तर मंडळी गावलो फायनली एक कवळो. तर मंडळी बघा दुसरो गावलो कवळो, ह्यो दशरथा गावलो, ह्यो माका गावलो. तर नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा मालवणातलो गावकर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. तर मंडळी आज आम्ही जात आहोत घरी आणि ह्यो टेक वेगळा आणि व्हिडिओ वेगळा. तर टेक घेतलेलं दुसरंच आणि झालं व्हिडिओ तिसरंच, आणि व्हिडिओ वॉच करा. चला मंडळी, चार साईडने वारा सुटला आता बघा. बघा बघा माड कसे हलतच बघा. वादळ येताला आजच्या दिवसात. आज आणि सांगलेलं ना रेड अलर्ट हवा, म्हणजे पाऊस खूपच हा बघा. तर मंडळी दुपार जशी झाली तशी आम्ही आता काढला घरी आहे आणि पाऊस जरा कमी झालो आणि परत भरत चाललो हा. थोड्या वेळ मस्त की ऊन पडलेला म्हणून म्हटलं जाऊया घरी येऊ. तर घरी बिरी मस्त की काढला. हे घरी तुमका नंतर ओपन करून दाखवते. गेल्या वर्षी मी आणलेलं आहे, मोठ्यापणे आणलेली. तर ते गेल्या वर्षी दोनदा वापरला मोठी गाडी, एक दोन तीन गाडी पकडले एका टायमात आणि एक दोन बॅला आवले, जास्त काय नाही. आणि शेवटला आणले नाही त्यामुळे गरज गावले नाही. तर मंडळी आता हे घेऊन जाऊया मस्त की आज घरी येऊया. त्या वर्षीचे पहिल्यांदा घरी येऊया. काल काढलेलं म्हटलं तर काल जायचा प्लॅन झालो, पण दशरथ नव्हतो, कुसलो नव्हतो आणि कोण नव्हते, त्यामुळे म्हटलं कॅन्सल करूया. तर मंडळी चला आपण जाऊया आता घरी. बघा टाकलो आहे वान हो कांड्याचं हे बघा मंडळी. तर चला मंडळी जाऊया आपण आता घरी. टाटा. तर मंडळी आता हे बघा पाटा, पाटा तो आम्ही ज्या लहान होता तेव्हा कुशलचा घर येत होता बघा, कुशलचा ह्या घर. त्यामुळे हे पाटात आम्ही पहिले मासे पकडू घे छान असायचा होता. आणि माझं जेव्हा पहिलं ब्लॉग चाललो काडवाईन का कुर्ले पकडायचे, तो ह्या वाळात चाललो. ह्या वाळात त्या थैना सुरू केले सर ते बघा थैना असं वाळ सुरू झालो ह्यो. आणि आजो पाणी वाळा खूप हा. आणि बघा फर्स्ट बघा पाणी असं किती येतो. काल वर गेल्या टायमाक वर तागत लागलेला पाणी, तो कसलो व्हावता बघा. बघूया काय गावता काय नाही गावला तरी आज व्हिडिओ अपलोड अपलोड होतोच हा. हे बघ शिवाबाई. तर कवार लावून घेऊया. कुर्ले गाव ना असते रे, आज खदूळ पाणी होता. हा असा काही जाणार.
कुर्ली कुर्ली. तर पहिली कुर्ली गावली हा, तर आणला ना पिशी पिशी. तर मंडळी पहिली कुर्ली धरला, ती पिशवीत टाकला आणि जाता आता खाली अं, शाळेकडे जाता, एक नंबर शाळेकडे. तर एक दोन मोठे कोंडी आहेत ते बघूया गावले तर गावले. तर बघूया खाली जाऊन काय गावतात आता. तर तुमच्यासोबत मी पूर्ण व्हिडिओ शेअर करतोय. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपल्या चॅनलवरती दररोज मिनी ब्लॉग अपलोड होत असतात. असं सपोर्ट म्हणजे आज कालचा दिवस सत्ता तिसावा होतो. काल मी गेले पण जास्त व्हिडिओ करून नाही. काल फक्त डॉक्टरकडे गेले, त्यामुळे काय सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सेकंदाचाच व्हिडिओ झाला, त्यामुळे आपला अवॉइड केलं एडिट करू. आजचा मिनी ब्लॉग तर येतोच. तर मंडळी आम्ही आता येऊन पोचला होते. हे रतामेवाडीतनं वाडी आहे, त्याच्यात रात्रीच्या आम्ही कधी कधी कुर्ले धरता. तुमका एक दोनदा एक कुर्ल्याचं टाकलंय खरा ब्लॉग मी, तर मी आय बटनवरती देते, तुम्ही जाऊन नक्की बघा, बघलाच नसतास तर. हे बाबा माझ्या पाणी वाळा सध्या खूप हा, गरेवकाच गावाचा नाही, चान्स नाही गरेव. तर मंडळी अजिबात चान्स नाही, कारण की कोण होती पहिली मासे गावाचे, पण काय गरवण्यात अर्थ नाही. खाली जाऊया, शाळेकडे जाऊया. चला आमची एक नंबर शाळा ना, ते जाऊया चला. अरे बाबा माझ्या पाणी लय अरे मंडळी नो, हे काय दिवस गेले ते बघा, पाणी वाळा खूप हा. अरे बापरे माझ्या हा आता. आणि हो बघा वाडर कसं वाटे वाटीर बसलो हा. मुंजा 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 पिक्चर मध्ये असं बसता मुंजा वाटीर. हे बघा. आणि वाळा खोरखोल खूप हा.
चल माका नाही.
<laughs> भियाची फाटाक लागली.
पाणी गेलं, पाणी गेलं, पाय पाय.
छत्रेत टाकल्या आपली चपला आणि कांदे बटाटे करून चालल्या. हो का. तर पाणी सध्या वाळा खूप आणि आमच्या वाळा इतक्या साध्या वाळांका तर विचार करा नदीत किती असताला. रविवार असल्यामुळे विक्रांत गावकर, माननीय श्री विक्रांत गावकर तसेच सरकारी कर्मचारी माननीय श्री गणेश गावकर यांनी आज व्हाळामध्ये मुक्काम ठोकला आहे आणि आमच्या जागेवरती इकडं जाऊन गरवचा प्रयत्न करतात. तर मंडळी बघा घरी मोठी गेला आणि अशी काहीतरी घरी.
तू आज खंय नाही कामार नाही.
आज पाऊस नाही आलाय ना,
तुझंच नाव नाव ना बहिणा माका नाव माझी गाडी घेतली, बाकी काय नाही.
गाडी किती घालतो तू गाडी घालू.
आता नको बहिणार माका
तातमेवाडीची शान मानली जाणारी विक्रांत गावकर एक नंबरचो गाडी आरडो, दुनियेत कोण गाडी घालीत नाही तेवढं गाडी घालता आणि माका निसतो निसतो धमकी देत असता.
हम्म प्रसिद्ध. नाही बुवा, आम्ही चालतो
कुर्ल्यांगा हा चले गाण्या. तर यांच्या आरडीमुळे आम्ही आता कंटाळा वर. तर चला जाऊया वरच्या कोंडींग आपल्या पुलाकडे जाऊया. तर मंडळी आम्ही आता रतामेवाडीत असा आणि रतामेवाडीत गणपती विसर्जन करतो आहे. आम्ही घरी येत होतो आणि हिवाळ्यात आम्ही कधी कधी कुर्ल्यांका येता म्हणजे पावसात माशांका चल शिटी मारून सांगतो. तर मंडळी आपण जाऊया आता वर. ते उगा जिल्ह्यासारख्या झाला हे सगळ्यांचे आरडा किंवा आमचं इक्रोले आरडिया थंय खंडातली वाडी येतात. त्या कुर्ल्यांका आम्ही वर्षाक जाता म्हणजे दचकट असता बारीक म्हणून ते कुर्ले जास्त गावतात. आणि हिवाळ्याक आम्ही कुर्ल्यांका वर्षाक जाता म्हणजे ह्या वर्षी जाऊ नाही कारण की पाऊस या. तर मंडळी गावलो फायनली एक खवळो. नाही नाही तर मंडळी हो का दुसरो गावलो खवळो. ह्यो दशरथा गावलो, ह्यो माका गावलो. ते आजची सोय झाली व्यवस्थित. साईज बघा मस्त घ्या, दाखवते साईज दाखवते तुमका.
बघा साईज बघायची काय आहे ती.
त्यामधलं अर्ध फूट आहे, अर्ध फुटाचा खवळो. तर मंडळी आता दोन खवळे गावले त्या पुलावरती मस्त की दोन बरे साईज आहेत. आणि आता आम्ही निघालो ते थंय एक वजर हा, तर तुमका जाऊन दाखव दाखवतो तुमका आता त्या वजराकडे जायचा. गरियांचं मस्त की उद्घाटन झाला, मला ते पैसे फिटले. गेल्या वर्षी एक मोठी काडी होती आणि यावर्षी एक दोन खवळे आहेत. आणि दोन तीन वेळा येईल का मस्त की मासे आपल्या गावतले जातात. असं आपण रिकामी जाऊचा नाही, पण चला आता जाऊया आपण वज्रावरती. चला. असे डुबई डुबईत नाही ते घाण बिन लागा ते काय यांचे तोर विचार. तर मंडळी आम्ही आता निघाला आता वज्राचा. एक दोन तीन चार सारा पुरता काम आपला झालेला. युवा शेतकरी टिलर लावता काशीबाई. बघा आता कसलो ओढतो बघा. नाही चालू कर बाटा. ए चिखल करता काय? उकळ घालून ठेवतो का चिखल कर तुला?
डायरेक्ट डायरेक्ट चिकन
चिखल ना उकळ घातलेलं नाही आजी, घातलेली वाटतं.
नाही, काय घातलेलं नाही.
उकळ घातलेलं नाही मग डायरेक्ट चिखल करतो वाटतं.
आधी तीन वेळा पूर्ण लागतं.
तर गरवता गरवता इलो मस्त आहे की मुसळधार पाऊस आणि आमका टाकल्यान भिजून. बघा अजून पाऊस पडता. ते दोघ जण सुखी रावले आणि आम्ही भिजला मस्त की. आता भावाची काळजी आहे का आता अहिल्या आता काय. तर माश्यांचा सामान आम्ही कुशल बद्रिके यांच्याकडे दिलेलं आहे आणि हे त्यांचे ॲडवायझर सॉरी मॅनेजर. हे सगळं सामान अरे कुर्ली गावली त्यांना का ना ए बोला त्यांना चला तर म्हणून मी त्यांना येत होतोय.
येणार नको येणार.
हम्म वाट चुकवल्या ना माका वाट माहिती होती ना आणि मोठेपणा आपली गेल्या पायखाली बोनी अरे आणि माती खाल्ल्यान शेवटी जुन्या वाटे घेऊचा लागला. या घराकडनं मी बरोबर येणार असतोय आणि मी सांगलंय तुका बारा
वाटेकडे.
वाट चुकवल्या. तर मंडळी ही बघा ही असं आमची जुनी वाट. हे मी रात्रीचे कुर्ल्या बिरल्या काही लाव का हय चढता लाव घरात जाऊसाठी किंवा हैना मी वर जायचं असलं तर हैना उतारता लाव, असं आमचा विषय असता बारीक सारीक. आणि ही बघा बावडी. तर मंडळी ती बघा कुर्ली, ती बघा आम्ही याचे खयचे पुलावर धरला. तर मंडळी तर मंडळी आता आपण जाऊया त्या दुसऱ्या कोंडीत. अं, थंय कुशलच्या घराकडनं जो व्हाळ इलो जो मागे तुमका दाखवलेला आहे तो व्हाळ हय एक ठेव होता, थंय जाऊया. आणि थंय दोन कोंडी आहेत चांगले, त्याच्यावरती पण एक चांगली कोंडा पण पार करू गावणारी नाही अशी वाटता. तर मासे बिशे सगळं माझ्याकडे दिले नाही आणि सांगले तू यात जाऊन मर होत. तर ते बघा एक दोघ जण, कारण की आमच्याकडे एक शूरवीर आणला ना त्या आम्ही चुकी केला, आम्ही आणला ना स्वतःची अजून काय गावता रे काय नाही म्हणता. एक मस्त एक होळो काढल्या हो आणि नाही म्हणता. तर मंडळी मजा बघा, हो बघा हे बघा कसे मरतात, पडला असता दोघा चला. तर कसे जीवा पाड त्या गरेसाठी दोघा काय घरेच नाही होत पण ते इलेत हौश मावशीसाठी. हौस माती खाता म्हणतात ना त्या पद्धतीतला विषय. पुढे पाणी वाढतला. तर आपण जायला त्यांका हात देऊया. तर मंडळी आता व्हिडिओ एंड करूया. आमका दोन मस्त की खवळे गावले आहेत, एक मोठो हा आणि एक छोटो हा. तर मोठो गावला दशरथाक आणि माझा छोटो गावला माका. कुशल जास्त काय गरवला नाही पण त्याका वडीच होता पण काय गावला नाही. तर मंडळी व्हिडिओ कसं वाटलो माका नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन येला असाल तर लाल कलरचा आपला सबस्क्राईब बटन आता बटन दाबून जावा आणि नोटिफिकेशन ऑल करून जावा, म्हणजे मी अपलोड केलेलो व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि स्वयं राहा. तर चला बाय बाय.